भाजपनं काँग्रेसला मोठा धक्का दिलेला आहे. अर्चना पाटील चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. अर्चना चाकूरकर या ज्येष्ठ काँग्रेस नेते shivrajpatil यांच्या सून आहेत. मुंबईतील भाजपच्या कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. दरम्यान आपण विकासाच्या मुद्द्यावर भाजपमध्ये प्रवेश केल्याचं अर्चना पाटील चाकूरकर यांनी म्हटलंय. तर भाजपला मराठवाड्यामध्ये उत्तम नेतृत्व मिळाल्याची प्रतिक्रिया फडणवीसांनी दिलेली आहे.
राजकीय प्रवासाचा, सामाजिक प्रवासातून राजकीय प्रवासाचं जे स्थित्यंतर आहे त्याचा माझा हा पहिला श्री गणेशा आपल्या सर्वांच्या समोर आज होत आहे. मी आज विशेष आभार मानणारे आपले पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय अमित शाह साहेबांचं, आपले अध्यक्ष जे आहेत नड्डा साहेबांचं, त्याच्यानंतर बावनकुळे साहेब आणि सर्वात not last but not the least the most Devendra Fadnavis भाऊंचं.
चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारचे मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.